स्तवन झालं, जिजाईचं गायलं मी, गण गायलं, आता गवळण. हा माझा कृष्ण, त्याची मी गवळण, त्याची राधा. आता हात माझ्यावरती किती जीव लावतो आता बघणारच आहे मी, बरोबर ना? माझा कान्हा माझ्यावरती किती जीव लावतो आज मला बघायचंच आहे. आणि कान्हा मोठ्या पिसावाला आता येईल बघा कसा, असा हलवीत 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 येईल, म्हणजे तोरा, ह्या तुऱ्याचा तोरा. बुवा तुझा नाही खरा आज, आहेस ना बरा, तुझा नाही खरा. कृष्णा, राधा काय म्हणते ऐक. ती राधा काय म्हणते, गवळण कशी पाहिजे, व्हेज पाहिजे की नॉनव्हेज पाहिजे? खरंच आमचे मित्र शाहीर रणजित वेणे आणि सागर मेढकर बंधू आमचे आलेले आहेत, अक्षय कदम सुद्धा आहेत, बऱ्याच जणांची नावं राहिली, नावं केली. एवढ्या गर्दीमध्ये एवढी माणसं आहेत, सगळेजण मला भेटतात बुवा, पण प्रत्येकाची नावं घेणं कठीण आहे, कारण का थोडा टाइम झालेला आहे. गवळण ऐका, तुमचे गुरु तुषारजी पंधरे आलेले आहेत. म्हणून विषयाला विषय द्यायचा बुवा. आज मी तुम्हाला प्रश्न विचारणार, तुम्ही मला उत्तर द्यायचं आज, नाहीतर माझ्याकडे आता असे पण विषय आहेत मी काढू शकतो. पण चला, माझा कान्हा माझा कान्हा आहे, मी राधा त्याची आहे, बरोबर ना? हा, म्हणून आजवर तुझ्या अनेक कोड्या मी माफ केल्या. कान्हा, मला बरेच दिवसाने आपली दुसरी भेट आहे कान्हा. आजवर तुझ्या अनेक खोड्या मी माफ केल्या, आता तसं होणार नाही. अरे तुझ्यामुळे तुझ्या आईची मान खाली घालाया लावलीस, ती तुझी आई रडली ठाई ठाई. कान्हा, तुझ्यामुळे तुझ्या आईची मान खाली घालाया लावलीस की तुझी आई रडली थाई थाई. मग आज तुला एक श्रीकृष्णा इथे बांधल्याशिवाय सोडणार नाही. बघा, कान्हा रे कान्हा, खाली घे मोठं. त्याला पुस्तक लागली मी बरोबर. हा, अरे कान्हा रे कान्हा, कुठं हाय माझा दीड शाना. ए कान्हा, अरे कान्हा रे कान्हा, आ अरे कान्हा रे कान्हा, तुझी कुंडली आणली कुंडली कान्हा. कान्हा रे कान्हा, तुझ्या जन्माची कहाणी, तुझ्या आईच्या आणि त्या बापाच्या. हाय मधुकर बुवा आज तुमच्या बरोबर, तुषार बुवा आले, होऊन जाऊ द्या विषयाला विषयात. तुझ्या आईच्या आणि बापाच्या डोळ्यात आणलं का पाणी? का रे कान्हा, बसून शांत हो. असं का म्हणते राधा की 16,108 गवळी तुझ्या आहेत. तुझ्या अगोदर माझा जन्म झाला, तुझ्यापेक्षा मी खूप मोठी आहे. तुझे दोन बाप दोन ऐंशी आहेत, पण आजही तेव्हाही आजही त्या आई वडिलांच्या डोळ्यात तू पाणी आणतोस कान्हा, असं का करतोस? म्हणून काय म्हणतो ऐका. कान्हा रे कान्हा, तुझ्या जन्माची कहाणी, कान्हा रे कान्हा, तुझ्या जन्माची कहाणी, तुझ्या आईच्या, आईच्या आणि बापाच्या, तुझ्या आईच्या आणि बापाच्या डोळ्यात आणलं का पाणी? कान्हा रे कान्हा, तुझ्या जन्माची कहाणी. तुझ्या आईच्या आणि बापाच्या, तुझ्या आईच्या आणि बापाच्या डोळ्यात आणलं का पाणी? कान्हा रे कान्हा. आकाशवाणी जेव्हा पडता कानात, आकाशवाणी जेव्हा पडता कानात, त्याच्याचमुळे तुला ठेवली बंदिवासात. तू येण्या आकाशवाणी जेव्हा पडता कानात, त्याच्याचमुळे ठेवली कान्हा बंदिवासात. रात्रीच्या वेळी काढलं तुला त्या बाबाने, रात्रीच्या वेळी काढलं तुला त्या बाबाने. तुझ्या आईच्या आणि बापाच्या, तुझ्या आईच्या आणि बापाच्या डोळ्यात आणलं का पाणी? तुझ्या आईच्या आणि बापाच्या, तुझ्या आईच्या आणि बापाच्या डोळ्यात आणलं का पाणी?